हॅलो, घरी कोणी आहे का? हॅलो, घरी कोणी आहे की नाही?
कोण आहात तुम्ही? कोण हवंय तुम्हाला?
या घराचा नंबर वीस आहे ना?
हो.
कुठे आहे?
हां? कोणाला शोधत आहे?
सगळ्यांना कुठे लपवून ठेवलंय?
काय हवंय तुम्हाला? काय तुम्ही आत आलात आणि कोणाला तरी शोधत आहात?
कुठे गेले सगळे? हां, थांबा, मी पोलीस स्टेशनवरून आलोय.
हॅलो, कोण आहात तुम्ही?
मी एस I आहे.
ओह, पोलीस. बोला सर.
इथे प्रॉस्टिट्यूशन सुरू आहे अशी आम्हाला बातमी मिळाली आहे. बस तेच चेक करण्यासाठी आलो आहे.
हां? सर, तुम्हाला कोणीतरी काहीतरी चुकीचं सांगितलंय. इथे असं काही होत नाही.
मला सगळी अगदी खरी बातमी मिळाली आहे.
सर, इथे एक कुटुंब राहतं. तुम्ही असं म्हणताय मला लाज वाटतेय सर.
तू कस्टमरला कुठे लपवून ठेवलंयस आधी हे सांग, नाहीतर तुझ्यावर केस ठोकून तुला कोर्टात उभं करीन.
अ? सर, मी हाऊसवाईफ आहे सर. माझे हसबंड ऑफिसला गेले आहेत. सर, तुम्हाला जर इतकंच वाटतंय तर तुम्ही शेजारच्यांना जाऊन विचारा ना. आम्ही इथे मानाने राहतोय.
या सगळ्या फालतूच्या गोष्टी सोड, मला कोणालाच विचारायची गरज नाहीये.
अ?
कुठे लपले असतील सगळे? हा,
सर, मी सांगते तुम्ही आत का चाललात? सर, तुम्ही असं का करत आहात?
हे बघ, जर बऱ्या बोलानं मानशील तर तुझ्यासाठी चांगलं आहे. जर नाही ऐकलंस ना तर तुला अटक करून पोलीस स्टेशनला नेण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये, कळलं ना?
सर, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. सर, इथे असलं काही सुरू नाहीये सर.
अरे, तुझ्या कुठल्याही गोष्टीवर मला विश्वास ठेवायचा नाहीये. आधी माझं म्हणणं ऐक.
सर, तुम्ही थांबा, मी माझ्या नवऱ्याला फोन करून येते.
हे बघा मॅडम, रेडच्या वेळी कोणाला फोन करायला नको. जर फोन कराल ना तर तुमचा खेळ संपला.
सर, मी तुम्हाला कसं सांगू मला काहीच कळत नाहीये. सर, तुम्ही जसं म्हणताय असं काही नाहीये. सर, असा अपमान करू नका.
माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐक. तुला एक चांगला सौदा देतो. मला दहा हजार रुपये दे. जर तू मला पैसे देशील तर मी म्हणेन इथे प्रॉस्टिट्यूशन सुरू नाहीये आणि सरळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट देईन.
सर, मी अशी तशी मुलगी नाहीये सर. आणि तसंही इथे असं काही चाललं नाहीये सर. तुम्ही कदाचित चुकीच्या पत्त्यावर आलात सर.
हॅलो
सर, तुम्ही आहात कुठे? आम्ही जिथे मुलींचा व्यापार होतो त्या स्पॉटवर येऊन पोचलोय. तुम्ही कुठे गेलात सर? कुठेही दिसत नाही आहात. किती वेळ तुमची वाट पाहायची सर?
मी तर इथेच आहे.
कुठे आहात सर? कुठे हरवलात का? अरे लवकर डोर नंबर ट्वेंटी लालबाग स्ट्रीटवर या सर. लवकर या सर, इन्स्पेक्टर साहेब रागवलेत.
हो, ओके ओके. अरे रे, मी चुकीच्या पत्त्यावर पोचलो का? ही गोष्ट जर हिला कळली तर ही इकडेच भांडण सुरू करेल. हिचं तोंड आता कसं बंद करू? कसं तरी सावरून इथून निघून जावा. यार, ही तर टक लावून माझ्याकडेच पाहते. ठीक आहे मॅडम, मी स्टेशनवर जाऊन येतो.
सर, तुम्ही काय म्हणतात?
हं?
अचानक तुम्ही आत येता, अचानक तुम्ही बाहेर जाता. एका मानाने राहणाऱ्या परिवाराबद्दल तुम्ही काय काय बोलून गेलात. तुम्ही खरं सांगा, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलात ना?
हो मॅडम, मी चुकीच्या ॲड्रेसवरच आलो.
सर, सगळी चूक तुमचीच असून सुद्धा तुम्ही मला का धमकी देताय?
हे बघा मॅडम, आता जे झालं ते झालं. मी नकळत एका चुकीच्या ॲड्रेसवर आलो. आता याचा मोठा विषय बनवू नका, नाहीतर स्टेशनला घेऊन जाईन तुम्हाला. कळलं? अच्छा, तुमचा नवरा कुठे आहे?
ते नाहीयेत, ते बाहेर गेले आहेत.
मी जेव्हाही येतो तुम्ही नाही आहे म्हणून सांगता. किती दिवस चालेल? काय झालं? गेला कुठे आहे तो?
ते अ, ते अ,
सांगा तर खरं. आज काहीही झालं तरी तुझ्या नवऱ्याकडून पैसे घेतल्याशिवाय इथून हलणार नाही मी. बस, सहनशक्ती संपली आहे माझी. इथेच बसतोय मी. माणसाला पायजमा समजून ठेवलाय. अच्छा, हे सांगा, ही तुमच्या नवऱ्याची येण्याची वेळ आहे ना?
हो, त्यांच्या येण्याची वेळ आहे.
हम्म, येऊ दे, धडा शिकवतो त्याला.
अं, तुम्ही इथेच थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी प्यायला आणते.
हम्म. लाखो रुपये व्याजाने घेऊन मला चहा पाजते. चहा, दहा रुपयाचा चहा पाजते. अरे पैसे द्या. मी काय इथे चहा प्यायला आलोय का? हां, हॅलो, बोल.
हॅलो, ऐका ना.
काय?
लालसेठ घरी येऊन बसले आहेत. तुम्ही जोवर इकडे येणार नाही तोवर ते जाणार नाहीये. तुम्ही आता घरी येऊ नका.
ठीक आहे, मी पाहतो. फोन ठेव.
हो, ठीक आहे. हे घ्या दादा कॉफी.
हम्म, ठीक आहे. एक गोष्ट ऐक, मी इथे बसलो आहे हे तुझ्या नवऱ्याला फोन करून सांगायचं नाही आता. मी बसलो आहे हे कळल्यावर तो इथे येणार नाही.
हो, ठीक आहे दादा.
अरे तू का उभी आहे? बस ना. अरे वेळ बघ ना, इतका उशीर झालाय, अजून त्याचा पत्ता नाही. अरे यार. अच्छा, तू तुझ्या नवऱ्याला फोन केलास का की मी इथे बसलोय म्हणून?
नाहीतर का, काय झालं? असं का विचारताय?
अरे त्याचा फोन स्विच ऑफ येतोय. मी बिझनेस करणार आहे, त्याला जेव्हा पैशांची गरज होती तेव्हा सरळ दहा लाख रुपये दिले मी त्याला. आतापर्यंत एक रुपयाही परत केला नाही त्यांनी. जेव्हाही फोन करतो फोन स्विच ऑफ. आता मी करू तरी काय करू? ठीक आहे, मी एक काम करू का?
मला असं वाटतंय की याच्या डोक्यात काहीतरी भलतंच येतंय.
मी तुला माझ्यासोबत घेऊन जातो. जोर तुझा नवरा पैसे परत करत नाही, तू माझ्यासोबतच राहा.
तुमच्यासोबत मी येऊ?
मग नाहीतर काय, जर मी तुला घेऊन गेलो तरच तुझा नवरा तुला घ्यायला माझ्याकडे येईल.
कुठे घेऊन चाललात तुम्ही?
माझ्या घरी. चल उठ, चल लवकर चल. म्हणतोय ना उठ, चल ये, चल चल चल, तोंड बंद ठेव, चल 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 चल, गप्प बस, आत ये.
हं? दादा, दादा माझा हात सोडा. अरे दादा, ऐका तर माझं. माझं ऐका ना दादा. हं.
बरं ऐक, तू इथे बस, मी आत फ्रेश होऊन येतो.
हो, ठीक आहे सर.
बस.
हं.
अरे मी तर इथेच बसायला सांगितलं होतं, कुठे गेली? त्या रूममध्ये बसली असेल का? पाहतो बरं. अरे इथे तर नाहीये, कुठे गेली असेल? बाहेर तर गेली नाही ना? नाही तर वाटत नाही की बाहेर गेली असेल. अरे बापरे, घरातली कुठली वस्तू चोरून वगैरे गेली का? एकदा किचनमध्ये पाहतो. हम्म,
सॉरी सर, दोन दिवसांपासून मी काहीच खाल्लं नाही. म्हणून मी किचनमध्ये गेली आणि जे मला काही दिसलं ते मी खाऊन घेतलं.
काही हरकत नाही, त्यात काय.
सर, आता मी अ, तयार आहे. आपण दोघं आता आत जायचं का?
गरज वाटली तर कधीतरी नंतर बोलवीन.
अं, अ, ठीक आहे सर. येते मी.
अ, एक मिनिट थांब.
अ?
हे घे, खर्चासाठी ठेव.
सर, काही हरकत नाही सर. हे सगळं
काही हरकत नाही, हे ठेवून घे. तुला गरज पडेल.
अ, सर, माझ्याकडे खर्चासाठी काहीच पैसे नाहीये. म्हणून मी आता हे घेऊन घेते सर. पुढच्या वेळी मी जेव्हा येईल तेव्हा मी देऊन देईन सर.
ठीक आहे.
Bye sir.
ठीक आहे.